पोरीला घेऊन पोरगी घोडीवर येणं चलत निघाली पाऊल वाटेल. त्या घोडीचं शिंगरू संघ होत, ते धानात उड्या टाकू लागले, टुन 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 टुन. शे म्हणाले त्या शिंगराला, ए शिंगरा, तुला मला स्वभाव ठाव नाही, माझा राग बरं नाही, मी कोणती गोष्ट एकदा सांगत असतो, एकदा सांगून ऐकलं तर बरं, नाही तर दुसरी बार मी सांगतच नाही, कापीतच असतो. तुला म्हणलं नीट वाटलं कुणाला चल, लोकांना पेरलेलं रान आहे, धान आहे, लोकांच्या धानाची नासाडी करू नका, नीट वाटलं चल म्हणलं. वळवून आणलं फिरवून रस्त्याला आलं. मुख जनावर ती कुणाला बसते टुन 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 उड्या मारत गेलं की मज कसं ऐकलं नाही म्हणून काढली कमराची तलवारचे मारले मारत 50,000चं शिवरू धड एका बाजूला, मोठे एका बाजूला. घोडीवर बसलेली बाई पांढरी शिपटच पडली माय. 50,000चं शिंगरू मारायला गेलं नाही म्हणजे म्हणजे काय करता? बापानं माईनं बनवून दिलंय काय, पोराच्या पोराला अंडरमध्ये घे, आणखीत घे, मनासारखं वागा, नांदायचे ते आहे का मला नांदायचं. ते शिंगरू मेल्यामुळे घोडी चलना गेली, मागं बघायचे ख्याक्या ख्याक्या करायचे. ते घोडीला म्हणाले, ए घोडी, तुला मला स्वभाव ठाव नाही म्हणून गुन्हानं वाटणं चल, तुला सांगावं ना माझा स्वभाव माझा राग बरं नाही, एक बार सांगतो दुसरी बार सांगत नाही, कापीतच म्हणून नीट गुन्हानं वाटण चल. ती घोडी येते, ते शिंगरू मेल्यामुळे मागं पडतो ख्याक्या केली. मज कसं ऐकलं असलं की 2.5 लाखाची घोडी तलवारचे मारले मारले धड एका बाजूला मुंडके एका बाजूला, बाई बारा घाबरली. त्याला काम सांगायचं कुठे गेले की त्यांना पाणी म्हणे. महिन्यामध्ये बाई महाराज अशी संकटी झाली वाळून गेली. त्या पुरीचा बापाला भेटायला येताना त्या बाईनं म्हणले होते, मुक्काम करू नका बाबा पुरीच्या घरी या घरी नव्हता. ते आले दारात, ते जावाई घरी नव्हता. पोरगी म्हणली, बाबा कशाला माझ्याकडे आला बाई, आणि एवढं चांगलं घर बघून पेपरात जाहिरात देऊन तुला एवढं चांगलं घर बघून तू अशी वाळून टाकलीस महिन्यामध्ये. तुम्हाला सांगायला म्हणजे मजच कसं का होईना, आमचे मालक घरी नाही तर बाहेर जा, तुम्हाला माहित नाही म्हणजे ते बाहेरून आले, त्याचा स्वभाव लईच रागीट आहे, म्हणजे एक बारच सांगितलं आणि दुसरी बार का पितेतच म्हणलं की ते जावई बाहेरून आलं. राम राम मामा, राम राम, कवा आता जा, चला की मध्ये घरात. पोरीनं म्हणली होती राहू नका मा बाबा, हे ते रुसट आहे म्हणले, चला घरात. नाही आले पुन्हा, मामा आज मुक्काम करा, लय दिवसाला आला, त्याला वापस जातो. हे ना मला मुक्काम जावाई करा म्हणजे नाही म्हणावं.
मामाला कोणाला स्वयंपाक केला, केला स्वयंपाक करून सासरे जावे बसले जेवायला. हे ना म्हणायचं बायकोला, आण पोळी वाढ मामाला, आण पोळी वाढ मामा. पोरगी आण म्हणले की आणायची, वाढ म्हणले की वाढायची, घ्या म्हणले की घ्या, चवडच लागली ताटात. हे सासरा मनात म्हणला, एक बार इथून गेल्या पुन्हा वापस येईना म्हणला. त्याचं जावया जेवण झालं, मामा सर गेले का राहू दे दो हात म्हणलं, काय बरं वाटलं म्हणलं जरा. गेलं बैठकीत बसल्याबरोबर सासरा उठला आणि जावायचे पाय मामा मामा माझ्या का पाया पडला. पेपर मध्ये जाहिरात देऊन एवढं सांगून शिकून पोरगी वाट लावलेली, तुम्ही एवढी वाकी लाव, तुमच्याकडे औषध कोण्या कंपनीचं आहे कुठला आहे मला सांगा. जावाय म्हणा का हो मामा, ते जर औषध मला दिला आमच्या घरी बघतो म्हणला काय दिवा डोसक्यावरचा उतरला तर काय सांगा म्हणला घरी जाऊन झालं. जावाई म्हणला मामा ते औषध कसं आहे म्हणला, ते कवळ्यापणी जमत म्हणला, निबरल्यावर जमणार. कवळा असलं की वाकते म्हणला, निबरलं की वाक वाहिलं की मोडते म्हणला. इथं आमच्या घरी लागू झाले, तुमच्या घरी लागू होईना म्हणला, निबरून गेले म्हणला. धाक तुला काय अहो जे मनात होते साध्य झालं ना. तसं कुठलीही गोष्ट सुरुवातीपासून आरंभापासून प्रयत्नात राहिलं आणि त्याच्या सतत पाठीमागे जर लागपाठ करीत राहिलं तर महाराज म्हणले ते साध्य नक्की घटत आहे. म्हणून तुकोबारायांनी आम्ही रात्रंदिवस यासाठी केला होता, त्याच्या प्रयत्नात राहिलो, आटास केला, सायास केला, लागपाठ केला आणि त्याचा परिणाम आता निश्चिंतने पाहू सर्व. महाराज तुम्हाला काय आत्मा अनुभूती आली? महाराज म्हणजे आता पुढची चिंताच नाही. तुका.